नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये तुम्हाला एक एक रचना शिकवणार आहे. त्या रचनेचा वापर भरपूर आहे आणि त्याचा वापर करून तुम्ही हजारो वाक्य बनवू शकता विदाऊट कोणाच्या मदतीने, म्हणजे without taking anyone's help. Okay, बघा, मग ती रचना कुठली त्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. ही फक्त ही एकच रचना शिका, भरपूर वाक्यरचना बनवणार, तुम्हाला कोणाची गरज नाही पडणार तिथं. बघा, तुम्हाला आधी सूत्र लिहून देतो आणि मग त्याच्या वाक्यरचना तुम्हाला सांगतो मी. बघा, पहिल्यांदा काय घ्यायचंय तुम्हाला, कर्ता, नंतर काय आहे टू बी स्वरूप, नंतर आहे लाईकली, त्याच्यानंतर आहे टू, नंतर क्रियापदाचं पहिलं रूप आणि नंतर ऑब्जेक्ट. बघा, कर्ता प्लस टू बी स्वरूप, नंतर likely plus to V one plus object. आता लाईकली म्हणलं तर काय की आपण लाईक पाहिलं एक नाही, लाईक म्हणजे वेगळं आणि लाईकली चा अर्थ हा वेगळाच होतो. बघा, खूप सोपं आहे. जेव्हा आपण लाईकली वापरून वाक्यरचना बनवतो याचा अर्थ खूप छान होतो. जसं की तो इथे येण्याची शक्यता आहे, म्हणजे संभावना आहे किंवा शक्यता आहे, असा ह्याच्या वाक्यरचनातनं काय त्याचा अर्थ निघतो. काय संभावना आणि शक्यता, लक्षात घ्या. आता वाक्यरचना पाहू याच्यानंतर आपण काय सूत्रानुसार तो इथे येण्याची शक्यता आहे. काय तो इथं येण्याची शक्यता आहे. कर्ता ही, he is. आता ही नंतर काय वापरायचं, टू बी रूप म्हणलं तर काय की am is are was were, हे की नाही, have has do does. मग कुठला कर्ता आणि त्याच्यानंतर कुठला टू बी स्वरूप घ्यायचं हे तुम्हाला परफेक्टली माहिती असेल. माहिती नसेल तर ह्या आधीच एक माझं लेक्चर आहे इंग्लिश स्पीकिंगसाठी, हा चार्ट पाठच करा, त्याच्यामध्ये तुम्हाला याचे नियम भेटून जातील. बघा, he is likely to come here म्हणजे तो इथं येण्याची शक्यता आहे किंवा तो इथं येण्याची संभावना आहे. त्याच्यानंतर आहे त्याच काय वर्बल क्वेश्चन, तो इथे येण्याची शक्यता आहे का. बघा, ह्याच सुरुवातीला is he likely to come here आणि क्वेश्चन मार्क. त्यानंतर आहे तो केव्हा येण्याची शक्यता आहे, डब्ल्यू एच मध्ये तो केव्हा येण्याची शक्यता आहे, when is he likely to come here? Question mark. बघा, आता मी तुम्हाला याचं एक वाक्य काय केलं, तीन याच्यामध्ये बनवून दाखवले पॉझिटिव्ह. आता तुम्हाला निगेटिव्ह बनवायचं म्हणलं तर ही नंतर इज आणि नंतर मग नॉट. तो इथे येण्याची शक्यता नाही. He is नंतर नॉट घ्यायचं कुठं? इथं. म्हणजे he is not likely to come here, तो इथे येण्याची शक्यता नाही. आलं लक्षात? बघा, तुम्हाला एका वाक्याचे मी तीन याच्यामध्ये दाखवलं, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, वर्बल आणि डब्ल्यू एच. आता त्याच्यानंतरची पहा वाक्यरचना. तो घरी असण्याची शक्यता आहे. काय? तो घरी असण्याची शक्यता आहे. He is likely to be at home. इथं बी हे फर्स्ट फॉर्म आहे बीचं. ओके, म्हणजे असणे किंवा होणे. आता इथं अर्थ काय झालाय? असणे. म्हणजे he is likely to be at home म्हणजे तो घरी असण्याची शक्यता आहे किंवा संभावना आहे. त्याच्यानंतर आहे हिंसाचार पुन्हा उफाळण्याची शक्यता आहे. Violence is likely to erupt again. बघा, इरप्ट म्हणजे काय? उफाळणे किंवा परत घडणे. हम्म इरप्ट. नंतर आहे पाऊस पडण्याची शक्यता होती. बघा, पास्ट, पाऊस पडण्याची शक्यता होती म्हणजेच आता पाऊस कोण पाडतो का? आपण पाडतो का? नाही. म्हणजे नॅचरल. तेव्हा तुम्हाला कर्ता काय घ्यायचंय? इट. म्हणजे it was likely to rain. हम्म त्याच्यानंतर आहे ते आपलं घर विकण्याची शक्यता आहे. काय? ते आपलं घर विकण्याची शक्यता आहे म्हणजे they are likely to sell our home. Home घ्या किंवा हाऊस.
They are likely to sell our house, किंवा ते आपलं घर विकण्याची शक्यता किंवा संभावना आहे. बघा, जिथं तुम्हाला असं वाटतं की येण्याची संभावना आहे किंवा शक्यता आहे, त्यावेळेस तुम्हाला तिथे ह्या रचनेचा वापर करायचा आहे आणि ही रचना वापरून तुम्ही भरपूर वाक्यरचना, म्हणजे मी तर हजार फक्त एकच आकडा दिलाय, त्याच्यापेक्षा तुम्ही जास्त वाक्यरचना बनवू शकता. खाली लाल बटन आहे, त्याला सबस्क्राईब करा आणि त्याच्या थोडंसं वर तुम्हाला हाईप म्हणून एक ऑप्शन दिसेल, त्याच्यावर मला पॉइंट्स द्या, म्हणजे हा माझा व्हिडिओ हा ट्रेंडिंगमध्ये येऊन जाईल. आणि हा ह्याच्यामध्ये काय डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.